Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
पुत्र हनुमान की जय. गंगा गोदावरी माते की जय.
हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी बघितलेलं अयोध्येत श्री राम मंदिर उभारण्याचं स्वप्न पूर्ण होत आहे. यामुळे सर्वत्र उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. याच पार्श्वभूमीवर सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी नाशिकचे भूमिपुत्र व शिवसैनिक वीरेंद्रसिंग गोपालसिंग टिळे हे अयोध्येला पायी निघालेत. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे अयोध्या येथे राम मंदिर उभारण्याचे स्वप्न पूर्ण होत असल्याने वीरेंद्रसिंग टिळे यांनी या पदयात्रेचं आयोजन केलंय. गुरुवार दिनांक 21 डिसेंबर रोजी गोदावरी नदी रामकुंडावर कलश पूजन करून त्यांनी या पदयात्रेला सुरुवात केली. 1500 किलोमीटर पायी प्रवास करून गोदावरी नदीचे तीर्थकळस घेऊन जन्मभूमी अयोध्या येथे नव्याने साकारलेल्या राम मंदिरात अभिषेक करण्याचा त्यांचा मानस आहे.
Nashik पुण्यभूमीतून गंगा गोदावरी मातेचं दर्शन करून, गंगा पूजन करून आणि आता श्रीरामांचं दर्शन घेऊन श्री वीरेंद्र सिंग उर्फ पप्पू टिळे हे नाशिकचे शिवसैनिक आणि महाराणा प्रतापांचे सैनिक आज अयोध्येसाठी प्रयाण करत आहेत. ते पायी जाणार आहेत आणि हा प्रवास अत्यंत कठीण असला तरी एकांगी शिलेदार आमचा हा पायी अयोध्येला पोचणार आहे आणि श्रीराम जन्मभूमीवर लोकार्पण सोहळ्याला त्या ठिकाणी उपस्थित राहून या गंगा गोदावरी मातेचं पवित्र काळाराम मंदिर, गोराराम मंदिर, कपालेश्वर महादेवाचं दर्शन घेऊन निघालेली आहे आमचे वीरेंद्र सिंग, त्यांची ही यात्रा सफल हो आणि सर्व नाशिककरांच्या वतीने, सर्व रामभक्तांच्या वतीने, माझ्या हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने या ठिकाणी police मित्र संघटना, महाराणा प्रताप जयंती उत्सव समिती, विविध संस्था या सर्वांच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचा हा प्रवास श्रीराम प्रभू अत्यंत सुखमय चांगल्या पद्धतीने पार पाडो ही त्यांच्या चरणी प्रार्थना करतो.
याआधी कोरोनाच्या संकटापासून मुक्तता मिळावी यासाठी बीड ते तिरुपती बालाजी असा पायी प्रवास करणाऱ्या कार्यकर्त्यांवर पदयात्रेतच काळाने घाला घातला होता. त्यामुळे त्यांचा अपूर्ण राहिलेला प्रवास शिवसैनिक विरेंद्रसिंग टिळे यांनी पूर्ण केला होता. दरम्यान शिवसैनिक विरेंद्रसिंग टिळे हे 1500 किलोमीटर म्हणजे प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेली पुण्यभूमी nashik ते जन्मभूमी अयोध्या असा पायी प्रवास करत असल्याने त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. मानसी देशमुख, Daksh News, Nashik.